आणि पुन्हा काढायचा नाही तुरीचं गोना, ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का? वाचू नको.
मराठवाड्यात बोलता बोलता साल साले असं म्हणण्याची पद्धत आहे, पण दानवेंनी जो टोन वापरलाय तो मात्र शिवीगाळीचा आहे. एका कार्यकर्त्यानं तुरीवर प्रश्न विचारला तर दानवे शेतकऱ्यांबाबत एकेरीवर आले. एखाद्या प्रश्नाचं उत्तर देण्याची त्यांनी शोधलेली पद्धत फक्त आणि फक्त सत्तेचा माजच दाखवतो. दानवेंना एकदा सविस्तर ऐका.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं, नाही राव यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यानं काय केलं? मग जीडीपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना रडायचं नाही, आता लढायचं. आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना, ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का? वाचू नको.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतःला शेतकरी म्हणून सांगत असतात. दानवेंच्या पक्षाचं सगळं मंत्रिमंडळ कसं शेतकऱ्यांचं आहे किंवा शेतकऱ्यांची काळजी करणार आहे हे ते पुन्हा पुन्हा सांगत असतात, पण ते सगळं मतं मिळवताना. एकदा सत्ता आली की हेच दानवे कधी काय लिहून मागतील पत्ता नाही.
तर कर्ज माफ करून शेतकऱ्याच्या आत्महत्या जर थांबत असतील तर यासाठी सर्व विरोधकांनी एकत्र यावं, राजकीय जोडे बाहेर काढावे आणि या राज्यामध्ये कर्ज शेतकरी आत्महत्या करणार नाहीत अशा प्रकारचा एक ठोस प्रस्ताव द्यावा और त्यावर सरकार विचार करेल.
विरोधी पक्षांनी नेहमीप्रमाणे दानवेंवर टीका केली आहे, पण ते सत्तेत होते त्यावेळेसही त्यांनीही शेतकऱ्यांना कधी धरण दाखवलं तर कधी एकेरीवर आले. प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांना सन्मान कसा मिळणार?
सरळ प्रश्न विचारायचा की शेतकऱ्याला त्याच्या शेतात पाणी दिलं, त्याला योग्य भाव दिला मालाला, तर तुम्हाला कर्जाची खरंच गरज आहे, कर्जमाफी?
काय गरज आहे कर्जमाफीची? पाणी आणि जे भाव व्यवस्थित असल्यावर काय गरज आहे? जिथं तिथं असल्यावर पाणी फुल पाहिजे फक्त आणि भाव योग्य पाहिजे.
कर्जमाफी असो की तूर खरेदी, सरकार काही उपकार करत नाही. मोसंबी, कांदा, तूर, मिरची अशा सगळ्यांचे भाव नरेंद्र देवेंद्रच्या शेतकरी विरोधी धोरणानं पडले. त्यात सुधारणा केली नाही तर रावसाहेब जनता असा माज करणाऱ्यांना इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. सुबोध जाधव, जालना.